पुण्यातील कल्याणनगर येथील पोर्शे कार अपघाताची घटना ताजी असताना शिरूर तालुक्यातून अशीच एक घटना समोर आलेली आहे. पोलीस पाटलाच्या अल्पवयीन मुलीने दुचाकीवरील दोघांना उडवल्याची घटना घडलेली आहे. नक्की प्रकार काय आहे तो पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेत अरुण विठ्ठल मेमाने यांचा मृत्यू झाला असून महेंद्र रावसाहेब बांडे हे गंभीर जखमी झाले आहेत. अल्पवयीन मुलगी पिकअप गाडी चालवत होती. या गाडीने मृत तरुणाला तीस ते चाळीस फूट फरफडत नेल्याचेही समजते. शिरूर तालुक्यातील वडगाव बांडे आरणगाव रोडवर पोलीस पाटील संतोष लेंडे यांनी आपल्या अल्पवयीन मुलीला पिकअप गाडी चालवण्यासाठी दिली होती. पाटील स्वतः दुसऱ्या सीटवर बसले. याच रस्त्यावरून दुचाकीस्वार महेंद्र बांडे आणि अरुण मेमाने हे न्हावरे गावाकडे जात होते. यावेळी मात्र पिकअप गाडीची दुचाकीला जोरात धडक बसून दुचाकीवरील तरुण खाली पडले. यातील अरुण मेमाने हा पिकअप पिकअपच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्याला गाडीने जवळपास तीस फुटापर्यंत फरफटत नेले. त्यात त्याचा मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. चक्क अपघात घडल्यानंतर पिकअप मालक घटनास्थळी न थांबता तेथून निघून गेला. त्यांच्या विरोधात मृत्यूस कारणीभूत असल्याची तक्रार देण्यात आली. याबाबत मृत युवकाचा भाऊ सतीश विठ्ठल मेमाने यांनी शिक्रापूर पोलिसात तक्रार दिली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि नातेवाईकांनी या दोघांना रुग्णालयात दाखल केले. मात्र अरुण मेमाने याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आता यांना सुद्धा निबंध लिहायला लावा अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांच्या इथं आलेल्या आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.